आता आपण ग्रीन धानोरी मॅरेथॉनसाठी सगळे स्पर्धक चालत आहोत. साडेतीन किलोमीटरचं हे अंतर आहे आणि अगदी जवळ अ, आम्ही वन उद्यानाजवळ आता जात आहोत. तर अ, काय म्हणाल, कसं वाटतंय?
खूप छान आणि एनर्जेटिक वाटत आहे.
खूप छान, खूप छान एनर्जी.
मी पण एक युट्यूबर आहे त्यामुळे खूप छान वाटत आहे आणि सगळे लेडीज सकाळी लवकर उठून अगदी धावण्यासाठी पटकन रेडी होऊन चालले आहात आणि खूप एनर्जी वाटते आम्हाला आणि फ्रेश पण वाटत आहे.
ओके, हा हा पकडा. कारण हा हा अगदी अगदी, <laughs> कारण आम्ही सकाळी पाच वाजेपासून उठलोय आणि इथं आलोय आणि बघू शकता की, आणि विशेष म्हणजे महिलांना खूप अ, छान वाटतंय, आनंददायक वाटतंय, सगळ्यांच्या चेहऱ्यावर तर दिसतोय अगदी.
Thank you. हा, महिला हा. हा.
आबालवृद्ध सहभागी झालेले आहेत. सगळ्या वयोगटांमध्ये उत्साह अगदी कायम होता आणि आहे. आणि अ, काय वाटतं तुम्हाला, अशा ही स्पर्धा नेहमी व्हायला पाहिजे दरवर्षी? अगदी अगदी अगदी.
आणि डिसेंबर महिन्यात.
हो.
काढून घ्या.
नमस्कार.
काढून घ्या. आतमध्ये नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. जे स्पर्धकांनी भाग घेतले त्यांनी घ्यायचे आणि आत जाऊन नाश्ता करून घ्यायचा.
तुम्ही जायला परत निघताय का आता?
आम्हाला चल.
मला पुढे जायचंय, मला थांबायचं. तुम्ही लगेच निघणार आहे का?
ठीक है, और उनको बुला लेते हैं, उनको इधर ही बुला लेते.
हे कुठं मिळतंय? हा, सगळ्यांनाच करायचंय मार्किंग आतमध्ये जाण्यासाठी. घेतलंय मी. <laughs> चला एक घेऊन घ्या फोटो.